स्वप्नांची शिदोरी विषय आहे. मारुती चितमपल्ली यांचं माझी स्वप्नभूमी असा एक लेख आहे. त्या लेखातले हा भाग आहे. माझी स्वप्नभूमी मारुती चितमपल्ली. शंभरीच्या जवळ उभा आहे, पण आणखी काही करण्याचं माझं स्वप्न आहे. मराठी भाषेला मी शेकडो नवीन शब्द दिले आहेत. त्या शब्दांच्या संकलनाचं माझं कार्य चालू आहे. ते स्वप्न मी आजही अगदी जागेपणी पाहतो आहे. रामदास स्वामी निसर्गप्रेमी होते. त्यांनी लिहिलेल्या रामायणामध्ये हजारो झाडांची नावं आली आहेत. लोकांना फारशी माहीत नसलेली झाडांची नावं त्यात आहेत. त्यामुळे माझं दुसरं स्वप्न असं आहे की या पोथ्यांच्या आधारे वृक्षकोशामध्ये मी भर घालावी. आणखी एक माझं स्वप्न आहे. जगामध्ये जे पहिलं ललित लेखन निसर्गाविषयीचं झालं ते जपान आणि चीनमध्ये झालं आहे. अतिशय सुंदर वर्णन आहे ती. ती जपानी आणि चीनी भाषेत असल्याने, त्या भाषा येत नसल्याने ती आपल्याकडे वाचली जात नाही. मी त्याचे अनुवाद वाचले आहेत. जपानी आणि चीनी भाषा शिकून त्या जेवढी प्रगती करता येईल तेवढी मला करायची आहे. रशियन भाषेची एक परीक्षा मी उत्तीर्ण झालो आहे, पण मला त्या भाषेचा पूर्ण अभ्यास करायचा आहे. रशियन लेखकांनी महाभारताच्या सव्वीस खंडांचं रशियन भाषेत अनुवाद करण्याचं मोठं काम केलं आहे. पशुपक्ष्यांची, वन्यजीवांची वर्णनं त्यात आली आहे. रशियन साहित्यातील सौंदर्याचा उत्तमाचा आपल्या भाषेत अनुवाद करावा अशी इच्छा आहे. डॉक्टर सलीम अली यांनी पक्ष्यांविषयी बर्ड्स ऑफ इंडिया या नावाने दहा खंड लिहिले आहेत. जमेल त्याप्रमाणे त्यांचा अनुवाद करण्याचा माझा प्रयत्न राहील. ते स्वप्न मी पाहतोय. संस्कृत शिकलो, अर्धमागधीचा अभ्यास केला, पालीचा अभ्यास केला, जुन्या भाषा शिकलो, त्यातून जे नवीन मिळालं ते आणण्याचा प्रयत्न केला. अभ्यास करण्याची क्षमता आणि जिद्द माझ्यात अजून टिकून आहे. ही माझी साधना आहे. कालांतराने माझ्या सेवानिवृत्तीनंतरच्या काळात पत्नीचं निधन झालं. तिच्यानंतर माझी मुलगीही गेली. मी नागपूर नागपूरहून वर्ध्याला आलो. वर्ध्यामधील महात्मा गांधी हिंदी विश्वविद्यालयाने दिलेल्या फेलोशिपच्या स्वरूपात वृक्षकोशाचं काम त्याचं पूर्ण केलं. नव्वदीनंतर नागपूरला माझं राहतं घर फ्लॅट विकला आणि राहायला माझ्या पुतण्यांकडे कडे माझ्या मूळगावी सोलापूरला आलो. मुख्य म्हणजे त्यांनी सर्वांनी मला सांभाळलं, जपलं आहे, ते महत्वाचं आहे. त्यांनी पैशाचा मोह धरला नाही.
आयुष्यभर जमा केलेल्या धनाचं काय करायचं या प्रश्नातून माझं एक स्वप्न जागं झालं, ते म्हणजे वाचनालयाचं. जागा घेतली आहे. वाचनालय उभारणीसाठी पन्नास लाख रुपये खर्च आला आहे. माझ्याकडचा पंचवीस ते तीस हजार ग्रंथांचा संग्रह आहे. त्यात नोबेल पुरस्कार प्राप्त झालेली, ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित झालेली अशी पुस्तकं आम्ही घेतोय. इथे देशाच्या संरक्षणाविषयीची, युद्धाविषयीची, शांतीचा संदेश देणारी, जीवनाचं विराट उदात्त दर्शन घडवणारी अशी विविध विषयांवरची पुस्तकं असतील. आमच्या वाचनालयात वाचकांनी यावं, त्यांनी ते ग्रंथ तिथे बसून वाचावे. वाचकांना अभिजात साहित्यापर्यंत, अक्षरवाङ्मयापर्यंत घेऊन जाणं हे माझं स्वप्न आहे. कारण यातल्या अनेक थोर लेखकांनी मला खूप काही दिलं आहे, शिकवलं आहे, त्यांचं ऋण माझ्यावर आहे. त्यासाठी मी लोकांना काही दिलं पाहिजे ही माझी भूमिका आहे, स्वप्न आहे. माझं अजूनही एक स्वप्न आहे. मला आदर्श वन निर्माण करायचं आहे. भारतात आढळणारी सर्व झाडं तिथे लावून त्यांचं संगोपन करून त्यांच्याविषयीची माहिती तिथे येणाऱ्यांना द्यायची आहे. त्यासाठी जागा उपलब्ध व्हायला हवी. माधवराव पाटील मोठा ज्ञानी मनुष्य, त्यांचे सात शिष्य होते, सोबती होते, ते सर्व ज्ञानी पुरुष होते. त्यांनी मला जंगलात फिरताना ज्ञानार्जनासाठी पुष्कळ मदत केली आहे. त्या ज्ञानाच्या आधारे मी ग्रंथलेखन केलं. त्यांच्या ऋणात मला राहायचं आहे. आदर्श वन आणि आदर्श वाचनालय ही माझी स्वप्न मला जगण्याची नवी ऊर्जा पुरवतील. अशा आदर्श वनाच्या सावलीत आणि देशोदेशीच्या ग्रंथकारांच्या विचार विश्वात रममाण झालेले वाचक मला पाहायचे आहे. नव्याने उभारण्यात येत असलेल्या वाचनालयातच मी माझ्या निवासाची सोय करतो आहे. तिथेच राहायचं, ग्रंथांच्या सान्निध्यात वाचत लिहित, नवीन भाषा शिकत शिकवत, अशा स्वप्नभूमीत पुढील काळ व्यतीत करायला मला आवडेल. धन्यवाद.
खूप छान.